हाय हॅलो नमस्कार आपल्या गोड सर्व ताईंचं मनापासून तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इकडे बघा मी अगोदर आपण खूप बॅगा वगैरे शिवल्या, पर्स पाऊच शिवले, त्याच्यातून शिल्लक राहिलेले असे कपडे होते, त्याच्यापासून आपण नवीन आणि छान अशी पॅचवर्क पद्धतीची हँड पाऊच शिवणार आहे. तर याच्या अगोदर बघा टाकलेले होते मी हॅ बॅग, त्याच्यातून शिल्लक राहिलेले कपडे होते, छोटे छोटे तुकडे, त्याचं काय होणार, त्याच्यासाठी मी इकडे पॅचवर्क टाईपचं पाऊच बनवणार आहे आणि अस्तर पण तेच पिवळ्यासाठी वापरणार आहे आणि ती गोल्डन टाईप आहे त्याच्यासाठी दुसरं अस्तर वापरलेलं आहे आणि प्लॅस्टिकच्या आट्याची पाच किलोची पॉकेटची पिशवी. तर तुम्ही इकडे फॉर्मसुद्धा वापरू शकता किंवा प्लॅस्टिकची आपली गोणी असते ना गहू तांदूळची, ती वापरली तरीसुद्धा चालेल. मी इकडे आटा पॉकेटची पिशवी वापरते. ओपन करून घेतलेलं आहे, खालच्या साईडचं कापून घेतलेलं आहे, वरच्या साईडचं ऑलरेडी कट केलेलं होतं आणि ओपन करून घेतले बघा. आणि आता इकडे मी बघून घेते लेंथ, तर मला सहा बाय आठ इंचाची लेंथ पाहिजे होती, लांबी रुंदी सहा बाय आठ इंच पाहिजे होती. ते व्हिडिओमध्ये दिसतच नाही मी खून केलेलं, तर सहा बाय आठ इंचाला मी खून केली, अख्खंच लांबमध्ये असं पट्टी कट करून घेतलेली आहे बघा. म्हणजे आता मी मापा टाकून बरोबर कट करून घेते. तर मला इकडे सहा आणि आठ इंच हवं होतं, तर इकडे मी थोडंसं जास्तच घेतलेलं होतं, तर आठ इंचाला खून केली आणि सहा इंचाला सुद्धा खून करून घेतलेले. आपल्याला दोन भाग सहा आणि बाय आठ इंचाचे दोन भाग आपल्याला हवे आहेत, त्यासाठी मी डबल फोल्ड करून घेते. आता डबल फोल्ड करून घेते आणि कट करून घेणार, एकसारखं करते मग कट करते, नाहीतर कमी जास्त झालं की परत डबल कापावं लागते. तर बघा तुम्ही इकडे, सॉरी ताईनो, मला सवय झाली त्याच्यामुळे तोच तोच शब्द मी किती प्रयत्न करते पण तोच शब्द माझ्या तोंडात नेहमी येतोच, काय माहिती माझी सवय ते शब्दच जात नाही, विसरतच नाही मी. बघा दोन्ही साईडला छान असं कट करून घेते. आता आपल्याला ओपन भाग ते दोन अखंड आहे ना, ते अख्खं आहे ते आपल्याला ओपन करून दोन भाग त्याचे पार्ट रेडी करायचे आहेत. बघा झालेले आहेत आपले सहा बाय आठ इंचाचे दोन भाग रेडी झालेले आहेत, ते साईडला ठेवून द्यायचे आहेत. अजून दुसरे आपल्याला चार भाग रेडी करायचे आहेत. तर इकडे लांबीला आठ इंच, रुंदीला तीन इंच घ्यायचे आहेत. थोडंसं जास्त आहे ते मी बरोबर मापाचं करून घेते. ते आपण कापलेले होते पट्टी, त्यातनं शिल्लक राहिलेली पट्टी आहे तीच घेते. अशा आपल्याला दुसरे अजून तीन कट करून घ्यायचे आहेत. तीन रुंदीला आणि लांबीला जे आहे ना आठ इंचच आपल्याला हवं आहे. लांबी रुंदीला सेम बघते मी व्यवस्थित आलेलं आहे का ते. दुसऱ्यासुद्धा अशाच मी कट करून घेते झटपट, डबल फोल्ड करून त्याच्यावरती ठेवून घेते, म्हणजे सोपं पडेल आपल्याला पटकन. आणि हे पटकन प्लॅस्टिक असल्यामुळे घसरतंय.
खूप सुंदर होते, तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघाच, खूप छान होते म्हणजे पॅचवर्क टाईप. पण माझ्याकडे जो आहे ना हा कलर थोडासा लाईट होता, डार्क असेल ना अजून छान दिसेल, पण माझ्याकडे तसाच होता, तोच घेतला मी. तुमच्याकडे असा उठून दिसणारा, दिसायला सुंदर अशा मस्त उठून दिसणारा छान बघताच मस्त तसा कलर पाहिजे, पण तरी पण सुंदर झालेले आहे. पण थोडेसे कलर जे आहेत ना थोडेसे डीम वाटतो हा व्हाईट, थोडंसं डार्क किंवा प्रिंटेड असतो ना तो प्रिंटेड तो असला तरी अजून छान दिसला असता, पण माझ्याकडे तसा नव्हताच. तर आता मी काय केलेलं आहे इकडे अस्तर आणि कापड होतं ना ते कापड डबल घडी करून त्याचे एकावरती एक ठेवून एक आपण सहा बाय आठ इंचाचा कट केलेला तुकडा होता त्याच्यावरती ठेवून बरोबर त्याच मापात आपल्याला कट करून घेतलेला आहे मी. आता ती वेगवेगळ्या करून एकत्र पार्ट करून घेते. आणि इकडे बघा आता मी इकडे आठ भाग आहेत, म्हणजे अस्तर आणि अस्तर पण तेच वापरणार आहे, कापड पण तेच वापरणार आहे. अगोदर मी मागे टॉपचं जे दाखवलेलं होतं बघा तुम्हाला कुर्तीपासून, तर ते होतं कापड माझ्याकडे शिल्लक, त्याचा वापर इकडे मी केलेला आहे. आणि एक छोटीशी आपल्याला नॉट बनवायची आहे, त्यासाठी छोटंसं कापड घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्या पण पिवळ्या कलरचं घ्या किंवा असेल तुमच्याकडे जो कलर आहे ना तो तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे होता एक्स्ट्रा तोच घेतलेला आहे मी. आणि आता मी शिवायला स्टार्ट करणार आहे. तर आता पहिल्या स्टार्टला मी पहिली ती छोटीशी नॉट बनवून घेणार आहे. पटकन आपल्याला नंतर ना त्याच्यामध्ये जॉईंट करता येईल याच्या दृष्टीने डबल फोल्ड करून शिलाई मारून घेते. अंदाजेच घेतलेले आहे मी, नंतर तुम्हाला दाखवेन मी किती घेणार आहे काय ते नंतर ना पुढे दाखवेनच. ती साईडला ठेवू आपण. आणि आता इकडे पिवळ्या कलरच्या आहेत ना पट्ट्या, त्या मी जॉईंट करून घेणार आहे. तोपर्यंत दोन पार्ट आहेत ते सहा बाय आठ साईडला ठेवून घेऊ व्यवस्थित. पत आता हे व्यवस्थित एकसारखं मी ओपन करून घेते. आणि इकडे बघा काही भाग दोन जॉईंट आहेत, त्याला आपण कट करून घ्यायचं आहे. तर हे चार आहेत ना ते ओपन भाग त्याच्यावरती ते असं वाटते पत्त्याचं असतं ना, पत्ते पत्ता खेळतात बघा ते प्रकार वाटायला लागलाय मला इकडे. ते कट करून घेतलं आणि त्याच्यावरती सुद्धा ते अस्तरमध्ये प्लॅस्टिकचं खालच्या साईडला पिवळं कापड, वरच्या साईडला सुद्धा पिवळं कापड टाकून मध्ये प्लॅस्टिकचे ते आपण कट केलेलं मापाचं आहे ते टाकून घेतलं. आणि आता एक साईडला ठेवून घेते आणि दोन शिवून घेते, तुम्हाला दाखवते देऊ दोन, तर व्हिडिओ खूप सारा मोठा होईल. तर हे प्लास्टिक असल्यामुळे घसरतं ताईनो, तर मी टाचणी लावली नाही, तुम्हाला पुढे दाखवेलच मी. पटकन साईडला एक साईडलाच गेलं घसरलं, परत मला ते खोलून परत करावं लागलं. तर त्याच्यासाठी टाचणी लावलेली बरी पडते, पण टाचणी लावायला मला पण कंटाळा येतो, तसं तुम्हाला सुद्धा येत असेल कंटाळा, कधी कधी कंटाळा येतो, काढा परत घाला लावा ते व्यवस्थित ठेवा त्याच्यासाठी. पण आता काय करणार आहे, चुकण्यापेक्षा काढण्यापेक्षा ते टाचणी लावलेलं बरं आहे. एक आता दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेले आहेत मी. एक्स्ट्राचं जे प्लॅस्टिकच्या गोणीपेक्षा जे आहे ना, प्लॅस्टिकच्या आट्याच्या पिशवीपेक्षा जे कट केलेलं जे एक्स्ट्राचं आहे ना ते कापड कट करून टाकते. थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे मी, का तर नंतर ना पुणे पुढे म्हणजे कसं घसरतं हे ते म्हणून त्यासाठी नंतर आपण कट करून टाकू शकतो, पण कमी पडलं की मग टेन्शन होतं, त्याच्यासाठी मी एक्स्ट्राच घेते. एक सा एक शिवून झालं आहे, दुसरंसुद्धा तसंच आपण झटपट शिवून घेऊया.
म्हणजे हे आहे ना, वाटतसुद्धा नाही आहे की आपण घरामध्ये शिवलेले, सुंदर होते हँड पर्स. तुम्ही शेवटी बघतील व्हिडिओच्या. आणि मी ह्याच्या अगोदर पण छान छान व्हिडिओ असे टाकलेले आहेत. मी लेडीज हँडबॅग, पाऊच, जुन्या कपड्यापासून सुद्धा, टॉप कुर्तीपासून छान छान माझ्याकडे आहेत कपडे म्हणून मी टाकले, पण तुम्ही तिकडे जुन्याचा सुद्धा वापरलेल्या कपड्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकतात. तर तिकडे तुम्ही जाऊन सर्च करा चॅनलवरती Shobha Masal Palghar blouse design, त्याच्यावरती तुम्हाला येऊन जाईल सगळं ते डिटेलमध्ये सगळे. तुम्हाला आवड असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट शेअर करा. आणि आता इकडे बघा एक साईडला आपले चारी पण ते भाग कट शिवून झालेले आहेत, ते साईडला ठेवून दिलेले आहेत. आता आठ बाय सहा इंचाचे जे तुकडे आहेत ना ते घेतलेले आहेत, ते सुद्धा एकावरती एक ठेवून आपल्याला छान असं शिलाई मारून घ्यायचे आहे. छान झालेला आहे पाऊच, परंतु जे कलर आहे ना थोडासा डार्क हवा होता. प्रिंटआउट आहे माझ्याकडे प्रिंटेड, पण हे तर दुसरं हवं होतं, अजून सुंदर दिसलं असतं, कलर कॉम्बिनेशन उठून दिसला असता. पण नक्कीच सुंदर झालेले आहे ही सुद्धा पाऊच. असं काही नाही की म्हणजे दिसायला एवढी पण नाही हे दिसत, पण अजून छान दिसले असते असं माझं पर्सनली. तर छान झालं आहे बघा. एक साईडचा तर मी त्याला वरती अजून शिलाई मारून देते. एक आपलं रेडी झालेलं आहे, पण मधून मधून मी शिलाई मारून घेते, म्हणजे फु तरंगणार वगैरे नाही कापड. आडव्या उभ्या शिलाई मारून घेते, जास्त मारणार नाही, मधून मधून दोन दोन शिलाई मारून घेते. आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ना ते सगळे कट करून टाकलेले आहेत बघा मी ताईनो. ताई खूप छान छान कमेंट करतात, खूप भारी वाटतं ताईनो, असा सपोर्ट असू द्या. आणि मी जर काही चुकत असेल तरीसुद्धा सांगा ताईनो, मला राग अजिबात येणार नाही. एका ताईने छान मला कमेंट केलेली, इस्त्री वगैरे करत चुरगटले, तर मी तेव्हापासून म्हणजे माझ्या लक्षात येते की इस्त्री ताईने कमेंट केलेली तर बरोबर दिसायला पण बरोबर दिसत नाही, तसं मला राग येणार नाही. नक्की तुम्ही सांगा, मला त्याचा आनंदच होईल. मा तुम मी काय चुकत असेल तर तुम्ही मला सांगतील तर मला त्यात कशाचा राग येणार. आणि छान छान कमेंटसुद्धा करतात, खूप भारी वाटतं मला, तर उत्साह येतो काम करण्यासाठी सुद्धा. तर असंच कमेंट करत राहावा, का तर खूप व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते ताईनो, खूप म्हणजे खूप. व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायचा, परत ना रे रेकॉर्ड करायचा, परत सेव्ह करून अपलोड करायचा, थंबनेल बनवायचं, खूप वेळ जातो. तर असाच सपोर्ट करत राहा ताईनो. आणि तुम्हीसुद्धा नक्की शिवा, त्याचा फायदा करून घ्या तुम्हीसुद्धा, आणि त्याचे ते सुद्धा तुम्ही बनवून सेल करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी ताईची एका स्टा स्टोरी सांगितलेली, तसं तुम्हीसुद्धा नक्की करा ताईनो, हार मानू नका. तुम्हाला थोडे चार वेळा पाच वेळा तुम्ही ट्राय करा, सहाव्या वेळेस बरोबर तुम्हाला नवीन असेल तर नक्कीच येईल. घाबरू नका. नावं ठेवणार असतील ना तरीसुद्धा ठेवू द्या, काही फरक पडणार नाही आहे. आपण ज्या चांगल्या गोष्टी करणार तर तिथे आपल्याला नावं तर ठेवून घेऊ, आपले पाय खेचले जाणार, नावं ठेवणार, कोण काय बोलणार त्याच्याकडे लक्ष देऊ नका ताईनो. चांगल्या गोष्टी आहेत ना, आपल्या मनाला चांगल्या वाटल्या ना, तुम्ही तिकडे नक्कीच करा.
असू द्या चला. तर बघा आता इकडे मी ते सगळं आपलं शिवून वगैरे मधून शिलाई वगैरे सगळं छान व्यवस्थित झालं. आणि आता परत पुन्हा इकडे मी सहा बाय आठ इंच घेतलेला आहे आणि पिवळ्या कलरचे जे आपण पट्ट्या तीन बाय आठ इंचाच्या घेतलेल्या त्या आता काय करायच्या आहे त्याच्या साईडला आपल्याला जोडून घ्यायच्या. तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघत असेल, तुम्हाला नक्की समजत असेल. एक साईडला जोडून झालेले आहे तर दुसऱ्या साईडला सुद्धा जोडते, म्हणजे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की समजेल. मी जर तुम्हाला सांगितलेलं समजत नसेल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी, म्हणजे तुम्हाला जेणेकरून समजेल पटकन असं. मग बोलून सुद्धा दाखवते मी, व्हॉइससुद्धा देते म्हणजे त्याच्यासाठीच. तर बघा इकडे आता पुन्हा दुसरंसुद्धा रेडी झालेलं आहे शिवून. आता इकडे आपल्याला दाबशिलाई देऊन घ्यायच्या आहेत. तर दाबशिलाई देताना आपण पिवळा जो कपडा आहे त्याच्यावरती न देता आपण गोल्डनचा कपडा आहे ना आतल्यासाठी त्याच्यावरती देऊन घेणार आहे. तर आपल्याला विरुद्ध साईड त्या साईडला न ते कापड करता उलट आतलं अलीकडच्या साईडला म्हणजे मधल्या साईडला कापड करून घ्यायचं आहे आणि दाबशिलाई द्यायचे आहे. तुम्हीसुद्धा असं उठ थोडंसं डार्कवालं कापड घ्या, जिथे मी गोल्डनचं वापरेल तिकडे तुम्ही डार्कवालं कापड घ्या, पिवळा आहे तिथे तुम्ही तसं फक्त प्रिंटेड वापरा. तुमची पर्स किती उठून दिसेल ते तुम्ही नक्की शिवून मग बघा आणि मग मला नक्की सांगा. खरंच खूप सुंदर आणि एकदम उठून इथे पिंक, जिथे पिंक वगैरे डार्कवाला असताना अजून छान दिसलं असतं किंवा ब्लू कलर वगैरे असताना तर खूप छान दिसलं असतं, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी तोच आजवाला वापरला. आणि हे शिल्लक राहिलेलं कापड आहे, आपण जे बॅग वगैरे शिवलेली होती ना त्याच्यातून अजून आहे शिल्लक राहिलेलं, त्याच्यातून अजून तुम्हाला छोटे छोटे असे मिनी पाऊच काय काय दाखवेन मी. तर छान रेडी झालेला आहे. एक्स्ट्रा एकसारखं एकावरती एक टाकून मी एकसारखं कट करून घेतलं आणि पिवळ्या साईड थोडंसं जास्त झालेलं त्या साईडचं मी एक्स्ट्राचं कट करून थोडंसं टाकलं दोन्ही साईडला. थोडंसं कमी जास्त असेल तर आपलं कट करून घ्यायचं आहे, हेच आपलं महत्त्वाचं आहे हे, नाहीतर मग एक छोटं एक मोठं झालं की मग नंतर प्रॉब्लेम येतो. आता इकडे चेन लावून घ्यायची आहे बघा. तर ती चेन लावायच्या पहिलं इकडे मी एक छोटीशी नॉट बनवून घेतलेली होती ना, तरी दहा इंचाची आहे, म्हणजे मी दहा इंचाची लावणार आहे, अकरा इंचाची होती, थोडीशी एक्स्ट्रा होती ती मी कट करून टाकली. आणि वरून खाली आपल्याला एक कुठल्या पण एक पार्टला लावायची, असं काही नाही की ह्या त्या कुठल्या पण एका पार्ट घ्यायचा आहे, त्याच्यावरती वरून एक इंच खाली यायचं आहे ताईनो. आणि मग आपल्याला ती जी आपण नॉट बनवलेली आहे छोटीशी, तर ती आपल्याला तिथे जॉईंट करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित जॉईंट करायचे, म्हणजे नंतर ना लावताना काय होतं मग खालीवर झालं ना मग ते बरोबर दिसत नाही, फिनिशिंग दिसत नाही तेवढी. मग अगोदर जॉईंट करून घेते मी. तुम्हाला जमत असेल टाचणी वगैरे लावून तर तुम्ही ती करू शकतात, पण दिसायला म्हणजे फिनिशिंग वगैरे असे छान थोडंसं खालीवर हो वगैरे होऊ शकतं शिवताना आपल्याकडून पटकन. त्याच्यासाठी मी अगोदर थोडंसं जोडून घेतलं. इकडे चेन लावून घ्यायची आहे, नेहमीप्रमाणे चेन उलटी ठेवायची आहे आणि वरून शिलाई मारायची आहे, पुन्हा दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ खूप छान छान टाकलेला आहे, तुम्ही खरंच ताईनं जावा. तुम्ही ब्लाऊज वगैरे शिवत असतील, डिझाईन जमत नसेल तरी सुद्धा तुम्हाला डिझाईन टाकलेले आहेत, छान छान ब्लाऊज डिझाईनसुद्धा टाकलेले आहे इथं.
झटपट होणारे डिझाईन आहेत. काठपदर साडी, हेवी पार्टीवेअर कुठल्या पाहिजे त्या प्रकारच्या सर्व डिझाईन आहे. तुम्ही तिकडे जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्यास शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. दुसऱ्या साईडला सुद्धा चेन लावून मस्त डबल दाबशिले देऊन घेतलेले, एक्स्ट्राची चेन वगैरे कट करून टाकलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे चेनची आतल्या साईड उलटं करून घ्यायचं आहे. आणि आता झालं, फक्त शिलाई मारून आपल्याला घ्यायचे आहेत एकदम झटपट आणि एकदम म्हणजे आपण घरात अशा आता हे राहिलेले तुकडे होते, आपण काय करणार, टाकून फेकून देणार, त्याचा आपण इकडे रियूज करणार कर केलेला आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओच्या शेवटी किती सुंदर आणि किती क्यूट हँड पाऊच झालेला आहे रेडी. ह्याला कोणी सांगणार नाही आहे की हे तुम्ही घरात शिवलेलं आहे. एवढं सुंदर आणि एवढं क्यूट होतं बघा ताईनो. तिन्ही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे तर आणि एक्स्ट्रा खालच्या साईडचं होतं ते मी कट करून टाकलं. इकडे मला असं वाटलं का खालच्या साईडला कापड कमीच आहे म्हणून थोडंसं मधून मी शिलाई मारली. नंतर मी उलटं करून बघितलं तर तिकडे मी शिलाई परत अजून एक मारून घेतली. इकडे आपल्याला पायपिंग आपल्याला तिन्ही साईडला पायपिंग करून घ्यायचे आहेत. अगोदर मी एक्स्ट्राचं साईडचं जे आहे ना ते कट करून घेते. पायपिंगने खूप छान लुक येतो, म्हणजे फिनिशिंग अशी रेडीमेड स्टाईल वाटते म्हणून पायपिंग करून घ्यायचे आहे. धागे निघतात, दिसायला पण बरं दिसत नाही, त्याच्यासाठी छान अशी आपण पायपिंग करून घेत. एक साईड तुम्हाला दाखवते, दुसऱ्या दोन साईडचं नाही दाखवत, व्हिडिओ खूप सारा मोठा होईल. तर बघा आता चारही साईडला आपल्या छान अशा पायपिंग झालेल्या आहे, तिन्ही साईडला सॉरी. आता इकडे काय करायचं, खालच्या साईडला चेनच्या खालच्या साईडला विरुद्ध साईडला एक बाय एक इंचाला आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. शिलाई सोडून द्यायची आहे आणि नंतर आपल्याला खून करून घ्यायचे आहे आणि ते कट करून टाकायचं आहे. तर खून करून झाल्यानंतर बरोबर आपण नेहमीप्रमाणे त्याचं कॉर्नर कोपरे पकडतो तसंच आपल्याला पकडून शिलाई मारून घ्यायचं. ते नेमकं हे व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, बरोबर पकडून घ्यायचं आहे आणि शिलाई मारायची आहे. दुसरी एक साईडची शिलाई मारून झाली, दुसरी सुद्धा साईडला आपल्याला तसं शिलाई मारून आपल्याला पायपिंग वगैरे रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर पाऊच झालेला आहे रेडी. ताईनं तुम्ही सुद्धा शिवा झटपट असं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण पायपिंग झालेलं आहे बघा करून. आता आपल्याला ओपन करायचे आहे पाऊच. स्टेप बाय स्टेपमध्ये सांगितलेलं आहे, याच्यामध्ये काही तुम्ही जसं आहे तसं बनवा, तुमचं अजिबात चुकणार बिघडणार अजिबात नाही. खूप सुंदर आणि एकदम भारी होते पाऊच. तर बघा त्याचे काने कोपरे पहिले कोपरे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित, सगळं कोपऱ्यावर डिपेंड असतं. ते जर व्यवस्थित नाही तर तुम्ही शिवलेला अजिबात त्याला लुक छान येणार नाही.
तर छान आपले कोपरे वगैरे काढून झालेले आहेत. चेन लावून तुम्हाला दाखवते बघा. वाव, किती छान. फक्त तिकडे डार्क कपडा हवा होता असं माझं मन म म्हणजे मन आहे. तुमचं माहिती, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तिकडे लावू शकता. बघा किती सुंदर त्याचे बॉटमसुद्धा किती सुंदर झालेला आहे, मस्त झालेला आहे बघा. हेवी मस्त वाटतसुद्धा नाही का हे घरी शिवलेलं आहे. हातामध्ये तुम्ही कुठेही पार्टीला, लग्नाला, फंक्शनला कुठेही तुम्ही घेऊन जावा आणि तुम्ही सेलसुद्धा करायचे आरामात. तुम्हाला शंभर, आमच्या इकडे तर ऐंशी रुपये नव्वद रुपये आरामात देतील. ते ऐंशी रुपये पकडले तर किती झ झटपट होते दहा ते पंधरा मिनटंमध्ये. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानते ताईंनो. असाच मला सपोर्ट करत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. चला आपण नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये भेटू आणि नक्कीच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, छान छान कमेंट करा, त्याच्याने मला खूप एनर्जी येते. चला आपण नवीन आणि छान अशा मस्त एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय. तुम्ही पण शिवा मस्त मस्त आणि सेल करा, त्याच्यातून तुम्ही आनंद घ्या, एन्जॉय करा. Bye bye.